गेली चौसष्ट वर्ष झाली कोयना प्रकल्पग्रस्त आपल्या समस्या मांडत आहेत, निवेदन देत आहेत, आंदोलनं करत आहेत, पण त्यांना अजूनही न्याय मिळाला नाही आहे. आणि याच पार्श्वभूमीवर कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे हे या प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेत. त्यांच्या अथक परिश्रमामुळे विधानभवन येथे एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या समवेत कोयना प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांबाबत सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीच्या माध्यमातून सर्व प्रश्न लवकरच मार्गी लावण्याच्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले आहेत. हे आदेश म्हणजे प्रकल्पग्रस्तांसाठी एक मोठा दिलासा आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतलेल्या या पुढाकारामुळे प्रकल्पग्रस्तांच्या आशा पुन्हा जागृत झाल्या आहेत. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या समर्पणामुळे आणि जनतेच्या समस्यांना सोडवण्यासाठी त्यांनी घेतलेल्या पुढाकारामुळेच ही बैठक यशस्वी झाली आहे. गेली पासष्ट वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या प्रकल्पग्रस्तांसाठी आमदार महेंद्र थोरवे हे जणू काही आशेचे नवे किरणच ठरले आहेत.
अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या माध्यमातून आजपर्यंत जी आंदोलनं केली गेली, त्या माध्यमातून आज तीन वाजता या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवण्यात आली होती. त्या बैठकीत सन्माननीय कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, त्यानंतर पेणचे आमदार रविशेठ पाटील आणि पुनर्वसन मंत्री अनिलजी पाटील यांच्या समवेत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व सकारात्मक विषय घेण्यात आले. पर्यायी जमीन, त्यानंतर पाण्याबाहेर राहिलेली जमीन, त्याचबरोबर आपल्या प्रकल्पग्रस्तांना देण्यात येणारे दाखले हे पुन्हा त्या ठिकाणी देण्यात यावे, नोकरीविषयी चर्चा झाली. त्याचबरोबर व्याघ्र प्रकल्पामधील गावं जी आहेत त्यांनाही न्याय देण्याच्या देण्या देण्याची भूमिका मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी घेतलेली आहे. सर्व विषयांच्या विषयांना स्पर्श करून त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी एक I S दर्जाचा नोडल ऑफिसर म्हणून सन कोकण आयुक्त यांची नियुक्ती करून त्यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली सर्व कलेक्टरनी या ठिकाणी काम करून प्रकल्पग्रस्तांचे सर्व प्रश्न सोडवायचे अशी या ठिकाणी ग्वाही देण्यात आली. धन्यवाद मुख्यमंत्री महोदय, धन्यवाद अनिल पाटील पुनर्वसन मंत्री, त्याचबरोबर आमचे कर्जत शंभूराजे देसाई पालकमंत्री सातारा आणि विशेष आभार मुख्यमंत्री कर्जत खालापूरचे आमदार सन्माननीय महेंद्रजी थोरवे आणि रविशेठ पाटील पेण मतदारसंघाचे आमदार.
शंभूराजे
धन्यवाद.